नमस्कार, आज आपण एकदम झटपट चटपटीत असा तयार होणारा जीरा आलू कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की आपण यामध्ये 2 चमचे साधारण एवढं तेल घेतलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत. आता इथे मी 8 ते 10 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. 1 मिनिटभर आपण हे छानपैकी मीडियम फ्लेमवर परतून घेऊयात. 1 मिनिटभर जिरं आणि लसूण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. थोडीशी इथे मी हळद घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. हे सर्व मसाले आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. आता आपण इथे बटाटे घालणार आहोत. साधारण 5 ते 6 मीडियम साईजचे बटाटे उकडून याची साल काढून मी इथे ते क्यूबमध्ये कट करून घेतलेले होते. एकदम हलक्या हाताने आपण हे परतून घेणार आहोत. चवीला हा जीरा आलू एकदम अप्रतिम लागतो, एकदा नक्की ट्राय करून पहा. आता इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आपला जीरा आलू एकदम रेडी आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यावर घालणार आहोत. एकदा अशा प्रकारे बटाटा नक्की करून पहा व कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar Madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील.